monkey pocs या रोगाच्या पार्श्वभूमीवर WHOनं एमपॉक्सच्या उद्रेकाला जागतिक सार्वजनिक आरोग्य आणीबाणी म्हणून घोषित केलं आहे आणि त्यामुळे ही चिंतेची बाब असल्याचं बोललं जात आहे. आता असं नेमकं काय झालंय की ज्यामुळे WHOनं आणीबाणी घोषित केली, ही बाब नेमकी किती चिंतेची आहे, या संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट.
बुधवारी WHO अर्थात जागतिक आरोग्य संघटनेनं एक पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेत त्यांनी आफ्रिकेतील मंकी पॉक्सच्या वाढत्या संसर्गामुळे सार्वजनिक आरोग्य आणीबाणी घोषित केली.
Today, the Emergency Committee met and advised me that, in its view, the situation constitutes a public health emergency of international concern. I have accepted that advice. The detection and rapid spread of a new clade of Mpox in eastern DRC, its detection in neighboring countries that had not previously reported Mpox, and the potential for further spread within Africa and beyond is very worrying.
Monkeypox हा नेमका काय रोग आहे, कसा पसरतो, लक्षणं काय, उपचार काय, यावर एक नजर टाकूया. monkey pocs नेमका काय? हा रोग 1958 साली माकडांमध्ये पहिल्यांदा आढळला. त्यानंतर 1970 साली पहिल्यांदा हा रोग मानवांमध्ये आढळला. monkey pocs virus हा एम पॉक्स म्हणूनही ओळखला जातो. monkey pocs या नावाच्या व्हायरसने हा रोग होतो. monkey pocs हा व्हायरस संसर्गाने पसरतो. डोकेदुखी, स्नायू दुखणं, ताप आणि थकवा ही प्राथमिक लक्षणं. हा रोग कांजण्या, गोवर आणि देवीच्या आजारासारखा दिसतो. गर्भधारणेदरम्यान संसर्ग झाल्यास बालकात जन्मजात दोष येऊ शकतात. रोगावरील उपाय हे प्रत्येकाच्या लक्षणांवर अवलंबून. विविध उपचार पद्धती या विकसित केल्या जात आहेत आणि तपासल्या जात आहेत. आता आफ्रिकेत नेमकी काय परिस्थिती उद्भवली आहे तेही पाहूया. एमपॉक्सच्या संसर्गामुळे आफ्रिकेतील 13 देशात चिंता वाढली. 96% अधिक प्रकरणं ही एकट्या काँगोमध्ये आढळली. WHOने या रोगासाठी आपत्कालीन बैठक घेतली. काँगोमधून एका नवीन व्हेरियंटचा फैलाव होऊ लागलाय. नवीन व्हेरियंटमध्ये मृत्यूचं प्रमाण सुमारे 3 ते 4%. WHOने या उद्रेकाला आणीबाणी घोषित केलं. 17,000हून अधिक रुग्ण तर 517 जणांचा मृत्यू. गेल्या वर्षीच्या तुलनेत रुग्णांची 160% वाढ. सध्या भारतात मंकीपॉक्सचा प्रादुर्भाव नाहीये, मात्र त्यामुळं गाफील राहून चालणार नाहीये. इंडियन मेडिकल असोसिएशनचे माजी अध्यक्ष डॉक्टर अविनाश भोंडवे यांनी सुद्धा सर्वांना हेच आवाहन केलंय.
या आजारामध्ये मृत्यूदर जो आहे तो 0 ते 11% आहे आणि विशेषतः लहान मुलांच्या दृष्टीने हा त्रासदायक किंवा धोकादायक आहे. या आजारासाठी विशेष काही असं औषध नाही आहे, परंतु जे काही लक्षणं असतात त्यांची काळजी घ्यावी लागते. आणि मुख्य म्हणजे हा आजार माकडांपासूनच केवळ पसरत नाही, तर ज्या व्यक्तीला monkey pocs होतो त्या व्यक्तीच्या स्पर्शातून, त्याला जे फोड येतात त्याच्या पाण्यामधून किंवा त्याच्यामध्ये जो पू भरतो त्यामधून त्याला स्पर्श झाल्यास तो दुसऱ्या व्यक्तीला होऊ शकतो. त्याचबरोबर या बाधित व्यक्तीला ज्यावेळेला खोकला होतो त्यावेळेला त्याच्या खोकल्यातून जे तुषार उडतात त्यातूनही हा दुसऱ्या माणसांना आजार होतो.
डॉक्टर भोंडवे यांनी सांगितल्याप्रमाणे आत्ता भारतात मंकीपॉक्सचा प्रादुर्भाव जरी नसला तरी तो पोहोचणारच नाही असंही नाहीये आणि त्यामुळं अगदीच गाफील राहून चालणार नाही. कोरोनासारख्या महामारीच्या संसर्गाचं ताजं उदाहरण डोळ्यासमोर असताना याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. केवळ आफ्रिकेसाठीच नव्हे तर संपूर्ण जगासाठी monkey pocs ही चिंतेची बाब आहे. Vikrant Shinde, Pudhari news.